आज तुम्हाला ना माझं घर आणि माझ्या मोठ्या सासूचं घर दाखवते. भांडी घासून उन्हाला ठेवलेले सुकायला. घरात तोपर्यंत दूध तापलंच होतं व तू जाणार तेवढ्या वाचलं बाबा राव, नाही तर शिव्याच भेटल्या असत्या. हे आमच्या मोठे सासू म्हणजे चुलत सासूचं घर आणि हेच किचन आहे आणि बाहेर ह्या म्हशीसाठी असा गोठा आहे आणि हे कंड खाली वर असं आमचं जुनं घर म्हणजे सासूच्या वाटणीला सासऱ्याला 5 भावंड आहे ते त्यांचं घर असं वाटणी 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 करून त्यात सगळ्यात छोटी आमची वाटणी होती. ते आमचं घर लय दिवस झालं बंद होतं बघा, त्यामुळे सगळ्या जाळी जळमटं झालेली म्हणून काठी घेतलेली काढायला. किती वर्ष झालं खोललं नाही आमचं घर, जाळं झालंय. हे बघा तिकडचं एक भावाचं, ह्याच्या आई तिकडे राहते. हे आमचं 2, हे 3 नंबरच्या बाबांच्या भावाचं, हे 4 नंबर आणि 5 नंबर.
4 नंबरच्या सखी यायचं.
बाबा यो काय
आयुष्यभर <laughs> जाळे
काय
काठी घ्या.
थांब थांब हळूहळू.
टाक बाहेर तू.
दक्ष मागे ये. दक्ष मागे ये. मागे तर बॅटरी धर.
तलवारबाजी करते का?
माझे सासरे 2 नंबरचे आणि हे खूप वर्षांनी कसल्या जाळ्या झाल्यात, खोललंच नव्हतं कधी. आज सासूबाईंना खोलायला सांगितलं कारण का तो ड्रम लागणार होता घराच्या कामासाठी, पाणी भरायसाठी ड्रम लागतो ना.
मी कसं झालंय बघा.
हळूहळू माकडा भूत वाटते.
ही, ही, ही.
गणे परत बघ.
हा.
कसले जाळे झालेत, किती वर्ष झालं घर उघडलं नाही आमचं.
इकडे दाखवा.
मी लग्न करून ह्या घरात आलेली. हाय बघ जाळी.
या घरात नाही झालेलं लेकरं. पण पडत आले एवढं खरं.
आयुष्यपतो आम्ही पळून बाहेर आलो, लय घाण झाल्या.
ठीक आहे झाला.
तो दरवाजा नाही लावला.
कसा दिसतोय.
अरे हळू ड्रम फुटत. घरात मी लग्न होऊन आलेली बघा कसं झालंय पडल्यासारखं. आणि सासऱ्याला किती भाऊ आहेत ते पलीकडचं मालेचं मोठे आबा, म्हणजे आमच्या सासऱ्याचं 2 3, 3 नंबरचे सासरे, 4 नंबरचे सासरे, 5, असे 5 आहेत.
हा.
आणि किती बोला गण्या आते सासऱ्याला बहिणी 5 आहेत.
हा. बहिणी पाच. पाच.
एक त्या वाडीत राहते, एक ही आमच्याच वाडीत राहते, एक ह्या वाडीत राहते, एक त्या वाडीत राहते. अशा 5 जणी म्हणजे सासू सासरे आणि त्यांचे 5 बहिणी भावंड म्हणून 11 जण आहेत. 11 जण म्हणजे एवढं मोठं कुटुंब.
हा.
आणि गण्याची म्हस तिकडे कशी खातात ना.
हम्म.
तुम्ही बोलता की माझं घर बांधायला काढले, तर हे पहिलं आमचं हे जुनं घर आणि आम्ही राहतो ना आता सध्या ते मालेचं घर आहे, म्हणजे मोठ्या सासूच्या घरात आम्ही राहतो. आणि आता आमचं स्वतःचं घर बांधायला काढले. मोठी सासू आणि माझी सासू ह्या दोघी सख्या बहिणी आहेत, त्यामुळे आम्ही तिकडे राहतो. अगं वरचं कसलं डेंजर दिसतोय. अरे हवं की म्हणा. सगळ्यांनी आपापली स्वतंत्र चांगली घरं बांधलेली आहेत, त्यामुळे इथं कोणच नसतं. आणि आमचे आता बांधायला काढले.
हा ड्रम.
ड्रम नाही, हे सायकल.
सायकल बिल का?
सायकल कशी आहे?
सायकल.
गवत काढायचं ते.
गवत काढायचं ते कुठं आहे?
आणि हे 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 हे
ते वरचंच ना, सायकल बिलगाच म्हणतात त्याला.
सायकल बिलगा.
बिलगा. हा.
सायकल बिलगाय होते. हौद बघा, हौद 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 हौदच ना.
हो.
हा, हे दोन हौद.
टोपली.
हे आमच्या मोठ्या सासूचं घर, इथं आम्ही राहतो. म्हणजे कधी पण मुंबईवरून आल्यानंतर आम्ही इथेच थांबायचो. आता आईला ड्रम पोचवला होता आणि आता मला जायचं होतं मोठ्या डोंगरावरच्या माळरानामध्ये. तिथं गवत काढायला बायका होत्या, त्यांना चहा घेऊन जायचा होता.
केलंय चालू मी.
ते बघ आपली चंपी.
चंपू आणि चंपू सारखं.
दमलेले दमले ये डोंगरात डोंगरात.
अजून वरपर्यंत जायचंय.
चंपू.
पळ पळ दक्ष पळ, भागो भागो, रन रन, चल.
बायका जातील.
नाही जात. अहो त्या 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 त्या, हा ते दिसतंय ते.
त्यांची पाऱ्याचं 5 वाजलेलं बघा. बायका जायचा वेळ झालेला आणि त्यांना पटापट चहा पोचवायचा होता आणि एवढा डोंगर चढून आमच्या मागं चमकी होतीच आमचे बॉडीगार्ड म्हणून. आणि काय ते सूर्यकिरण पडलेलं लय भारी वाटत होतं डोंगरातनं आमचं घर. आणि ह्या त्या बायका गवत काढून झालेलं होतं आणि एका जागेवर त्या जमवाजमवी करायच्या होत्या. त्यात माझी चुलत नंदन मालियाची मोठी मुलगी ती सुद्धा होती गवत काढायला आणि ती बघून लय खुश झाली मला. आणि अशा बायका गवत काढत होत्या, काय भारी वाटत होतं ते बघून. सगळ्यात भारी मला ह्या पॅन्ट शर्टवाल्या काकी वाटत होत्या. हो, ही निळी पॅन्ट शर्ट घातलेली काय एकदम लेडी, आयर्न लेडी म्हणतात ना, तीच वाटत होती. आणि मंडळी एक गोष्ट ॲडजस्ट करून घ्या हो, मी गावाला असल्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही. हा रानात बसल्या हो, त्यामुळे हवेचाच आवाज सगळा येतोय. आणि परत काय ते छान संध्याकाळचं वातावरण वाटत होतं. कारभाऱ्याला म्हणलं एक फोन लावून द्यावा आणि कुठं आले मी ते दाखवावं. आणि फोन लावला आणि नंदुबाई व ताईकडं दिला. म्हणलं बोला बघा कशी वाट.
मस्त आहे का नाही मज्जा तुमची? हा? आमचा अवतार कसला आहे बघ. भारी आहे. करताना घ्यायला पाहिजे.
तिकडे गेले ते का?
मस्त आहे का नाही? हा बघ, हाय म्हणते.
कारभारी तिकडं ठाण्यावरून रुपाताईकडं माझ्या सख्या नंदकडे गेलेलो कोपरखैरणीला, ते पण होत्या व्हिडिओ कॉलवरती. मग ते काय मग काय मजाच मजा. मला रानात बघून लय खुश झालेले.
नीलम काकी, ओ नीलम काकी, तो लग्नाचा व्हिडिओ टाकलाय ना तुम्ही? टाका जाताना मला रिचार्ज संपलाय.
शेवटी बायकांची शाळा सुटली बघा. मग काय बायकांनी अशा दोन बोटं मिसरीची फिरवली आणि चुळा बिळा भरल्या, हातपाय धुतलं आणि मग त्यांना दिला असा थर्मासमधनं आणलेला गरमागरम चहा. एक एक घोट असा चढवला ना, लय भारी. आहो टी पार्टीच झाली. आपला हॉटेलाचा चहा आणि सगळा चहा वेगळा आणि इथं डोंगरात बसून चहा पिण्याची मज्जाच वेगळी. आम्ही पण एक एक घोट घेतला. मग चालल्या सगळ्या बायका गावाला. नंदाला पण टाटा बाय बाय केलं आणि मी आपलं डोंगरावर मी आणि मस्त दक्षिण फोटो बिटो आणि एक दोन रील पण काढले. जावा ना Instagram IDवरती, Nilam Kumbhawadeवरती, तुम्हाला लय भारी बघायला भेटेल बघा माझे रील. गावाला गावच्या सारखं राहिलं पाहिजे ना.
<laughs> Bye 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 bye.
मोकळेच आहेत, मोकळे. चला घरी, शिव्या पडतील सर.
भागो भागो.
ही बघा माझी बारकी सासू अजून 4 दिवस गावाला राहिली ना, अजून गावठी ठाणा पुन्हा ठाणा पुन्हा करत चालले. असं हसत खेळत काम केलं ना, कामाचा थकवा नाही जाणवतो. येता येताच आमचं घर बांधायचं चालू आहे, तिथं गेलो, तिथं पाणी मारायचं होतं. सासरे तिकडनं गाडीवरून आले, थांब थांब बोलले, आपण पाणी मारूया. मग सासूबाईला फोन करून सांगितलं अजून थोडा वेळ लागेल. मग सासऱ्यांनी विहिरीवर जाऊन मस्त पाईपलाईन चालू केली आणि मग आम्ही आमच्या कामाला लागलो. बघा थकलेले होते सासरे, त्यामुळे मीच पुढाकार घेऊन पाणी मारायला सुरुवात केली. बाबा राव लई मज्जा येते स्वतःचं घर बनताना बघायला ना, काय एक बोलतात ना सुखच वेगळं आहे. आणि त्यात मेहनत करायला मग काय अजूनच मज्जा येते. करायला लागते मेहनत, तेवढं आपलं घर बनणार म्हणलं हक्काचं घर पाहिजेच ना. कारभारी गेलेत बघा मुंबईला परत, त्यामुळे थोडासा कामाचा लोड पडतो माझ्यावर, चालतं तेवढं, पण माणसं असल्यामुळे काय वाटत नाही. आपल्याला गावाला लय मज्जा येते बघा, आपण प्रत्येक गोष्टी ते एन्जॉय करतो, लय भारी वाटतं. मग काय असं पाया झाला होता, एवढा पाया झाला होता घराचा, दगडी आणून टाकलेलीच होती. संध्याकाळच्या टायमाला आणि सकाळच्या टायमाला पाणी मारायला लागतं. पाटाची जरा थंडी असते, संध्याकाळचं काही एवढं वाटत नाही बघा. एवढा चौकोन पाया झालेला आणि मध्ये दगडी पडलेली. चालू आहे हळूहळू काम चालू आहे, बघूया 2-4 महिन्याचा कालावधी सांगितला आहे, कधी होते बघूया. आणि पाईप जरा लयच लांबडी होती, तुम्हाला दाखवली शॉर्ट व्हिडिओमध्ये, त्यामुळे 2 माणसं लागतात. मला चिरा माहीत आहेत का? आमचं अर्ध कोकणात गाव पडतं, त्यामुळे ना आमच्याकडे कोकणातून चिरा येतात, त्यामुळे सगळ्या गावातल्या घर आहेत ना ती चिरांची आहेत. पाया हा दगडांचा होतो, काळ्या दगडांचा, आणि वरती बांधकाम हे चिऱ्याचं असतं. जेमतेम अर्धा पाऊण तास लागला बघा. पुढं काम वाढत जाईल तसा जास्त वेळ लागेल पाणी भरायला. पण आजचा दिवस लय गडबडीचा गेला राव. पूर्ण डोंगर चढून आले, डोंगर उतरले आणि एकदाच झालं, सांचीपारा झालेला. मला वाटते 6:30च्या दरम्यान काहीतरी झालेलं. हळूहळू थंडी वाढत होती. आता घरी जायचं होतं, चहा पाणी करायचं होतं, कामं करायची होती. पण राव गावाला एक आहे ना मज्जाच वेगळी आहे. आता ना मला कडक चहा आता मला आतड्या कोतड्यातनं चहाची तलाब झालेली. मस्त कडक चहा बनवला. म्हातारी आहे, अहो माझ्या सासूची आई आहे, आमच्याकडे 4 दिवस राहायला आले. ते मस्त बाहेर चहा आणला आणि भजी हॉटेलची, वा.